नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनेलबरोबर खूप दिवसापासून जॉईन असाल तर तुम्हाला माहीतच असेल की फिबोनाची या टूलचा आपण सगळ्या आपल्या ट्रेडिंग सेटअपमध्ये जास्तीत जास्त यूज करत असतो आणि ह्या फिबोनाचीच्या टूलचा आपल्याला रिझल्टसुद्धा खूप जबरदस्त असा मिळत आहे. मोठे मोठे ट्रेड आपण फिबोनाचीच्या टूलचा वापर करून कॅच करत असतो. तुम्ही जर का टेलिग्रामला जॉईन असाल तर तुम्हाला तिथे त्याचे स्क्रीनशॉट नेहमी बघायला मिळत असतील. म्हणजे गोल्डमध्ये जास्तीत जास्त जी रिट्रेसमेंट असते त्या रिट्रेसमेंटवर आपण आपले सेटअप बनवलेले आहेत आणि त्या सेटअपमध्ये जी रिट्रेसमेंटची लेवल असते ती लेवल आपल्याला कॅच करण्यासाठी फिबोनाची या टूलचा वापर करत असतो. जर का तुम्हाला माहीत नसेल की फिबोनाची टूलची सेटिंग कशी करावी किंवा त्या टूलचा यूज कसा करावा, याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे फिबोनाचीच्या टूलवर, तो तुम्ही बघू शकता. मी इथे तुम्हाला थंबनेल पण त्याचा शो करतो किंवा मी कार्डमध्ये सुद्धा लावतो, त्यामुळं तिथून तुम्ही फिबोनाचीच्या टूलचा सेटिंग कशी करायची आणि यूज कसा करायचा हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही बघू शकता. आता ह्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्ही टेलिग्रामवर जॉईन असाल तर तुम्हाला बघायला मिळतच असेल, पण हा जो आपण जास्तीत जास्त टूलचा यूज करतो तो कुठे करतो, गोल्डमध्ये करतो. पण याच्या पुढे आपण बिटकॉईनमध्ये सुद्धा या टूलचा यूज करून बिटकॉईनची जी रिट्रेसमेंट लेवल आहे ती आपण कॅच करू शकतो. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण बिटकॉईनमध्ये म्हणजे BTCमध्ये या फिबोनाचीच्या टूलचा यूज करून आपण मूवमेंट कशी कॅच करू शकतो. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया की फिबोनाचीचा टूलचा वापर करून कशा प्रकारे आपल्याला BTCमध्ये म्हणजे बिटकॉईनमध्ये मुवमेंट कॅच करता येतील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करा, टेलिग्रामला जॉईन करा आणि आपलं इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करा, कारण का तिथे आपण लॉजिकचे शॉर्ट जे व्हिडिओ असतात ते आपण शेअर करत असतो. लिंक सगळ्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, सगळे प्लॅटफॉर्म फॉलो करा, फ्रीमध्ये आहेत. तुम्हाला ही ट्रेडिंग फॉरेक्स ट्रेडिंग शिकण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतील. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया BTCमध्ये फिबोनाचीचा कशा प्रकारे वापर करू शकतो. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि हा आहे BTCचा, तुम्ही बघू शकता BTC USDचा चार्ट आहे बिटकॉईनचा आणि हा करंट चार्ट आहे. आजची तारीख आहे 13 तारीख आहे. तर आता आपण बघणार आहोत की BTCमध्ये अजूनपर्यंत आपण काय केलं की गोल्डमध्ये आपण रिट्रेसमेंट पकडायचो, फिबोनाचीच्या टूलचा यूज करून गोल्डमध्ये आपण रिट्रेसमेंट पकडायचो आणि तिथे छान छान ट्रेड आपल्याला मिळत पण आहेत.
पण जर आपल्याला BTCमध्ये जर याचा रिझल्ट मिळत असेल तर BTCमध्ये काय आहे, एकतर मुवमेंट खूप मोठे असतात, तिथे व्हॉलेटिलिटी छान असते आणि जर का ती व्हॉलेटिलिटी आपल्याला कॅच करता आली तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे प्रॉफिट जनरेट करता येईल. कुठे? BTCमध्ये. बघूया आपण काय कशा कशा मुवमेंट आहेत, म्हणजे बेसिकली आपण बघूया की BTCमध्ये कशा मुवमेंट होतात आणि त्या आपल्या फिबोनाचीच्या टूलवर पकडता येतात की नाही, हे आपल्याला जस्ट अगदी म्हणजे बेसिक बघायचं आहे. ओके, नंतर मग आपण जे सेटअप बनवायचे आहेत BTCमध्ये ते आपण वेगळा विषय, ठीक आहे. चलो आता बघा की ह्या ठिकाणावरून हा आहे BTCचा चार्ट आणि ह्या ठिकाणावरून आपल्याला एक मुवमेंट आलेली दिसते. ठीक आहे, इथून बघा आता इथून जी बाईंग साईडची मुवमेंट आलेली आहे, आता ह्या बाईंग साईडच्या मुवमेंटनंतर ही जी फ्रेश मुवमेंट इथून आलेली आहे, इथून जी बाईंग साईडची फ्रेश मुवमेंट आलेली आहे तिथून काय करणार आपण, स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार, ह्या ठिकाणावरून जी फिबोनाची लावणार ती इथपर्यंत आपल्याला मित्रांनो बरोबर बरोबर 618 या लेवलवर एक डब्ल्यू बनवून एक रिट्रेस करून, सपोज हा एक डब्ल्यू बनवला आहे, आपल्या सेटअपनुसार हा उचलता डब्ल्यू आहे आणि एक रिट्रेसमेंटनंतर एक छोटासा SL देऊन लावून आपण ह्या ठिकाणी बघा इथून जर आपण ह्या स्विंगपर्यंत जर SL लावला आणि इथे जर ह्या ठिकाणी आपण ट्रेड प्लॅन केला तर 380 पॉईंटचा एक SL बनतो. आणि सपोज कमीत कमी ह्या लेवलपर्यंत जरी आपण ही लिक्विडिटी स्वीपपर्यंत आता गेलाय मूव खूप छान अगदी जवळजवळ 1500 पॉईंट गेलेला आहे इथून, पण सपोज एवढं आपल्याला न करता आपण जरी ह्या लिक्विडिटीपर्यंत घेतला तरीसुद्धा आपल्याला जवळजवळ 1000 पॉईंटची मुवमेंट मिळत आहे BTCमध्ये. फक्त कुठे एक स्ट्रक्चर चेंज केलं मार्केटने, स्ट्रक्चर चेंज केल्यानंतर जी काही फ्रेश बाईंग लेवल होती त्या ठिकाणापासून आपण हे फिबोनाची ड्रॉ केलेली आहे आणि बरोबर 618वर डायरेक्ट एंट्री नाही, पण एखादा डब्ल्यू बनवून रिट्रेसमेंट जसं आपण गोल्डमध्ये करतो त्या प्रकारे छोटे छोटे जरी तुम्ही ट्रेड पकडलेत तरीसुद्धा चांगल्या प्रकारे तुम्हाला इथे प्रॉफिट होऊ शकतो. बघा आता हे एक झालं. आता आपण इकडे येऊया, मी काही लेवल मार्क करून ठेवलं अगोदरच. हा बघा आता हा इथून एक फॉल आहे, ह्या ठिकाणावरून एक फॉल आहे. ठीक आहे, हा जो फॉल झालेला आहे त्याच्यानंतर मार्केटने काय केलं, एक रिट्रेसमेंट दिली. रिट्रेसमेंटनंतर मी काय केलं, ह्या ठिकाणापासून जी फिबोनाची ड्रॉ केली ती इथपर्यंत. ओके, चलो, बरोबर मार्केटने 618 ह्या लेवलला बरोबर टॅप केलं आणि इथून फॉल केलेला आहे. आता ह्या ठिकाणी जर आपण शॉर्टचा ट्रेड घेतला असता आणि जर का आपण ह्या स्विंगच्या वर किंवा थोडंसं फिबोनाचीच्या वरती 786च्या लेवलच्या वर जर का आपला SL ठेवला तर मित्रांनो जवळजवळ 4400 पॉईंटचा SL होतो आणि मूव बघा किती जबरदस्त. समजा ठीक आहे, मी म्हणतो की फुल मूव नको पकडायला, पण जरी आपण ह्या लिक्विडिटीपर्यंत जर आपण पकडला तरीसुद्धा आपल्याला 1200 पॉईंटचा मूव कॅप्चर करता येतो. कुठल्या लेवलवर आपण कशी पकडली लेवल, तर फिबोनाचीची जी लेवल आहे, फिबोनाची जी लेवल आहे त्या लेवलवर आपण बरोबर सेल केलेला आहे. 7618च्या लेवलवर पकडलेलं आहे. चलो ठीक आहे, आणखी बघूया काय काय. हे बघा इथे काय दाखवते, हे बघा इथून जी सेलिंग झालेली आहे, मार्केटने काय केलं, ह्या ठिकाणी स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे. स्ट्रक्चर चेंज केल्यानंतर आपल्याला कन्फर्म होतं की मार्केटने डायरेक्शन चेंज केलेलं आहे. आता डायरेक्शन चेंज केल्यानंतर मी काय करणार, हे डिलीट करतो. डायरेक्शन चेंज केल्यानंतर मी काय करणार, इथून जी फिबोनाची ड्रॉ करणार ती इथपर्यंत. हे बघा बरोबर मार्केटने फिबोनाचीच्या लेवलला बरोबर रिट्रेसमेंट केलेले आहे. आणि जर आपण फिबोनाचीच्या वर जर कमीत कमी SL जरी ठेवला तरी 300 पॉईंटचा जरी आपण समजा SL ठेवला तरीसुद्धा तुम्हाला ह्या पॉईंटपर्यंत जरी तुम्ही मार्क केलं तरीसुद्धा जवळजवळ 1000 पॉईंटची मुवमेंट आपल्याला BTCमध्ये कॅच करता आली. कुठल्या जोरावर, फक्त फिबोनाचीच्या टूलच्या जोरावर आलेली आहे. आता बघा आणखी बघा, सपोज आता ही एक आहे व्ही शेप रिकव्हरी. हे बघा ही आहे व्ही शेप रिकव्हरी. मी काही लेवल अशा मार्क करून ठेवल्या की तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण ह्याच्यामध्ये कसं व्हिडिओमध्ये जर शोधायला गेलं तर तो वेळ लागतो, म्हणून मी अगोदरच मार्क करून ठेवल्या त्या. हा बघा ही जी V shape recovery type, V shape recovery असं बोलता नाही येणार, पण लाईक दिस असं व्ही शेपसारखंच मूव्ह झालेलं आहे की ज्या स्पीडने मार्केट आलं खाली त्या स्पीडने पुन्हा रिकवर झालेलं आहे. ह्याच्यावरून काय करतं आपल्याला मार्केटचं डायरेक्शन अप आहे. त्याच्यानंतर मार्केटने काय केलं, इथे स्ट्रक्चर ब्रेक केलेलं आहे. आता स्ट्रक्चर ब्रेक केल्यानंतर आपण काय करणार, फिबोनाची टूल इथून जो ड्रॉ करणार तो इथपर्यंत, बस मार्केटने बरोबर 618च्या लेवलवर एक डब्ल्यू बनवला आहे. जर का आपण त्या डब्ल्यू बनवल्यानंतर एखादी एखादा ट्रेड घेतला की आणि डब्ल्यूच्या खाली जर का आपण SL ठेवला, सपोज डब्ल्यूच्या नाही पण जरी आपण फिबोनाचीच्या टूलच्या खाली SL ठेवला तरी 258 म्हणजे 250 पॉईंटचा SL होतो आणि तुम्हाला कमीत कमी इथपर्यंत जरी मुवमेंट घेतलीत इथपर्यंत तरीसुद्धा डबल 1:2 किंवा हा जरी लेवल तुम्ही गाठलात, ही जरी तुम्ही लिक्विडिटीपर्यंत गेलात तरीसुद्धा तुम्हाला 500 पॉईंटचा टार्गेट मिळू शकतो. कुठल्या जोरावर? फक्त आणि फक्त फिबोनाची टूलच्या जोरावर. आणखी बघूया, सपोज आता बघा की हा एक आहे, हा बघा आपला जो आपण सेटअप यूज करतो ना ह्याच्यामध्ये गोल्डमध्ये की एम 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 बनवला मार्केटने, पुन्हा फॉल केला, रिटेस्ट केली आणि पुन्हा फॉल केला. इथे काय केलं, स्ट्रक्चर चेंज केलं. त्याच्यानंतर मी काय केलं, जस्ट असा फिबोनाची ड्रॉ केली, पुन्हा आपला एक मिटिगेशन ब्लॉक होता, mitigation block plus Fibonacci level, बस 786च्या लेवलवर मार्केटने बरोबर टॅप केलेला आहे आणि तिथे आपला मिटिगेशन ब्लॉकसुद्धा येत आहे. आपण जर टॅप करता करता जर इथे ट्रेड प्लॅन केला तर जवळजवळ 150 पॉईंटचा जरी आपण SL इथे लावला तरीसुद्धा तुम्हाला बरोबर 400 ते 500 पर्यंत तुम्हाला पॉईंट कॅच करता येऊ शकतात. कोणत्या जोरावर? फक्त फिबोनाचीच्या जोरावर. बघा पुन्हा बघा, इथून काय केलेलं आहे, बाईंग केलेली आहे, इथून काय केलेलं आहे, स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे. ह्या ठिकाणी जे आहे स्ट्रक्चर चेंज झालेलं आहे. आता स्ट्रक्चर चेंज नंतर आपल्याला स्ट्रक्चर चेंज का बघायचं आहे की स्ट्रक्चर चेंजमुळं आपल्याला डायरेक्शन कन्फर्म होतं की अपसाईड आहे की डाऊनसाईड आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, ह्या ठिकाणापासून जी फिबोनाची ड्रॉ केली, कारण इथून फ्रेश मुवमेंट चालू झालेली आहे, त्यामुळे ह्या ठिकाणापासून जी फिबोनाची ड्रॉ केली ती ह्यापर्यंत, ह्या ठिकाणापर्यंत मार्केटने बरोबर 618ला टॅप केलं आणि 618ला टॅप करता करता जर आपण जरी ट्रेड घेतला तरीसुद्धा 200 पॉईंटचा SL आणि तुम्हाला जवळजवळ 473 म्हणजे जवळजवळ 400-500 पॉईंट आरामात मिळू शकतात. हे कुठल्या फिबोनाची रिट्रेसमेंट टूलचा यूज करून. पण त्याच्या अगोदर आपल्याला मार्केटचं डायरेक्शन पण बघायला लागेल. आता मार्केटचं डायरेक्शन प्लस स्ट्रक्चर चेंज. आता पुन्हा बघा की हा जो आहे तो एक व्ही शेप सारखा, व्ही शेप रिकव्हरीसारखा एक मार्केटने स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. व्ही शेप नंतर मार्केट बाउन्स झालं, बाउन्स झाल्यानंतर फ्रेश मुवमेंट जी आहे इथून स्टार्ट झालेली फ्रेश मुवमेंट, त्यापासून मी ड्रॉ केले ते ह्या लेवलपर्यंत. बस मार्केटने बरोबर 618ला डब्ल्यू बनवून पुन्हा रिटेस्ट केली. रिटेस्ट नंतर आपण जरी एखादा ट्रेड प्लॅन केला आणि डब्ल्यूच्या खाली आपला SL ठेवला, बस 200 पॉईंटचा कमीत कमी होतो SL आणि तुम्हाला आरामात 500 ते 600 पॉईंट मिळू शकतात. मित्रांनो, फिबोनाची टूल हा जबरदस्त काम करत आहे कुठे, बिटकॉईनमध्ये. आता हे कसं आहे, आता बघा इथे पण मी मार्क करून ठेवलं होतं की आता बघा मार्केटने काय केलं, ह्या ठिकाणी एक एम पॅटर्न बनवला, लेवल ही सेलिंग लेवल होती, एम पॅटर्न फॉर्म केला, त्याच्यानंतर मार्केटने स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे. हे जे आहे हे स्ट्रक्चर ब्रेक केलेलं आहे. ब्रेक केल्यानंतर मी इथून जो फॉल झालेला आहे त्याच्यानंतर हा इथून जो इथपर्यंत फॉल झाला आहे, इथून ते फिबोनाची ड्रॉ केली ते इथपर्यंत, बस तुम्हाला बरोबर 618ला मार्केटला पकडता येतो. इथून जर तुम्ही सेल केला असाल बिनधास्त, अगदी या स्विंगच्या वरती जर लावला तरीसुद्धा 250 पॉईंटचा SL होतो तुमचा आणि तुम्हाला टार्गेट जबरदस्त कमीत कमी 1000 पॉईंट तरी आरामात मिळू शकतात. हे बघा इथून पण सेम ह्या ठिकाणापासून आपण जर फिबोनाची ड्रॉ केली, हे बघा बरोबर, सपोज जरी तुम्ही ह्या ठिकाणी एंट्री केली असतील आणि SL ह्या स्विंगच्या वर जास्त असेल, हां ठीक आहे, 373चा SL होत असेल तरी तुम्हाला 500 पॉईंटचा मुवमेंट आरामात पकडता येऊ शकतो. मित्रांनो 500 पॉईंट 1000 पॉईंट म्हणजे काय, गोल्डमध्ये 50 पीप 100 पीप असा तो हिशोब होतो. BTCमध्ये आपण पॉईंट म्हणून काउंट करतो आणि गोल्डमध्ये पीप म्हणून काउंट करतो. हिशोब एकच असतो, तुमचा प्रॉफिट तेवढाच होतो, फक्त त्याला 500 इथे जर पॉईंट असेल तर गोल्डमध्ये ते 50 पीप असतात. अशा प्रकारे तुम्ही हे बघा इथूनसुद्धा आता सपोज मी हे डिलीट करतो, हे मी मार्क का केलं तर तुम्हाला मला व्हिडिओ बनवताना शोधायला लागता कामा नये, त्यासाठी मी अगोदरच मार्क करून ठेवलं. हे बघा इथे तुम्हाला बघत दिसेल की हा एक एम पॅटर्न फॉर्म झालेला आहे. एम पॅटर्न नंतर आपण आपला जो सेटअप आहे, setup A plus setup number 1, त्याप्रमाणे हा एक इथे मिटिगेशन ब्लॉक बनतो. बरोबर मार्केटने मिटिगेशन ब्लॉकला इथे टॅप केलेला आहे. टॅप करते वेळेस आपण एक इथे शॉर्ट करू शकतो, SL लावायचा मिटिगेशन ब्लॉकच्या वर, आणि जरीसुद्धा तुम्ही ह्या लिक्विडिटीपर्यंत जरी प्लॅन केलं तरी तुम्हाला 600 पॉईंट म्हणजे गोल्डमध्ये 60 पिप, BTCमध्ये 600 पॉईंट, अशा प्रकारे तुम्हाला आता इथे फिबोनाची यूज कसा, इथून जर ट्रॅक केला इथपर्यंत बघा, बरोबर फिबोनाचीच्या लेवलवर मार्केट आलेलं आहे, प्लस तिथे आपला मिटिगेशन ब्लॉकसुद्धा आहे. जबरदस्त रिझल्ट मिळत आहे मित्रांनो BTCमध्ये सुद्धा फिबोनाचीच्या टूलचा. कारण कसं आहे, आता आपण हे फिबोनाची यूज करून तुम्हाला माहितीच आहे की गोल्डमध्ये चांगल्या प्रकारे आपण यूज करतो. आता हीच फिबोनाची जर आपल्याला BTCमध्ये सुद्धा चांगला रिझल्ट देत असेल तर BTCमध्ये हे छोटे छोटे जरी सुरुवातीला तुम्ही ट्रेड पकडलेत तरीसुद्धा तुम्हाला चांगलं प्रॉफिट तुम्ही बनवू शकता. त्यामुळं असे आता हे आपण काय केलं आहे, ह्याला व्हिडिओ बनवून आपण एक सगळं हे तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. आता तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे, BTCमध्ये डायरेक्ट फिबोनाची लावायची का नाही, पहिलं काय करायचं आहे, मार्केटचं डायरेक्शन फाइंड करायचं आहे एक. दुसरं गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये स्ट्रक्चर चेंज म्हणजे चेंज ऑफ कॅरेक्टर होऊ द्यायचं आहे. एकदा का स्ट्रक्चर चेंज झालं की मग जी फ्रेश मुवमेंट असते, मग ती बाईंग साईडची असेल किंवा सेलिंग साईडची असेल, कुठल्या तरी साईडला फ्रेश मुवमेंट असते. त्या फ्रेश मुवमेंटमध्ये जर का सेलिंगची असेल तर टॉप टू बॉटम लावायची आहे फिबोनाची, आणि जर बाईंगची असेल तर बॉटम टू टॉप लावायची आहे फिबोनाची. हे तुम्हाला माहीतच असेल फिबोनाची कशी लावायची ती. आणि हे फिबोनाचीच्या 618 लेवलवर आल्यानंतर डायरेक्ट ट्रेड न घेता एखादी मिनिटाची रिव्हर्स कॅन्डल क्लोज होऊ द्यायची आहे, त्याच्यानंतर आपला ट्रेड प्लॅन करायचा आहे. आता ह्याच्यासाठी तुम्ही म्हणाल की कोणती टाईम फ्रेम वापरायची, ह्याच्यासाठी मित्रांनो शक्यतो 1 मिनिटची जर तुम्ही टाईम फ्रेम वापरली तर त्याच्यामध्ये स्ट्रक्चर चेंज तुमच्या लक्षात येईल. मोठी जर तुम्ही टाईम फ्रेम वापरली तर होईल काय, मोठे मोठे SL पण SS मोठे मोठे बनतील आणि तुम्हाला टार्गेट पण मोठं मोठं मिळेल. पण सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे SL, कारण का आपण बिगिनर लोक आहोत आणि सुरुवातीलाच मोठे मोठे SL जाण्यापेक्षा आपण छोटे छोटे SL जरी प्लॅन केले तरी त्याच्यामध्ये 500, 600, 1000 पॉईंट आरामात आपल्याला मिळतात. 1000 सोडून द्या, पण जरी आपण 600 पॉईंट, 700 पॉईंट जरी कॅच केले तरीसुद्धा आपल्याला आपल्या लॉटप्रमाणे चांगला बऱ्यापैकी प्रॉफिट आपण जनरेट करू शकतो. आता तुम्ही काय करायचं आहे, ह्याच्या आहे ना ह्याची प्रॅक्टिस करायची आहे की BTCमध्ये खरोखर मला माझ्या ॲनालिसिसप्रमाणे फिबोनाची टूलवर ट्रेड पकडता येतो का किंवा एक रिट्रेसमेंट लेवलवर मार्केटला पकडता येतो का, ह्याची प्रॅक्टिस करायची. हळूहळू डेमोमध्ये करा, अजिबात रिअलमध्ये नाही केली तरी चालेल, डेमोमध्ये करा किंवा रिअलमध्ये जर करायचे असेल तर कमी लॉटनी करा, म्हणजे 0.01 जरी केले पहिलं टेस्टिंग करा. आता हे मी टेस्टिंग करतोय पण ह्याचा रिझल्ट तुम्हाला स्वतःला आला पाहिजे, तो म्हणून तुम्ही स्वतः त्याची टेस्टिंग करा आणि बघा ह्याच्यामध्ये सुद्धा गोल्डप्रमाणे आपण चांगली चांगली ट्रेड कॅच करू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओतून मला हेच सांगायचं होतं की जे काही आपण गोल्डमध्ये धुमाकूळ करतो त्याप्रमाणे आपल्याला BTCमध्ये सुद्धा आता करता येणार आहे. त्यासाठी फिबोनाची टूलचा आपण चांगल्या प्रकारे यूज करणार आहोत. तर हा व्हिडिओ जर का तुम्हाला युजफुल वाटला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून तिथे मी सगळं ॲनालिसिस शेअर करत असतो आणि सगळे अपडेट आपण आपल्या चॅनलचे किंवा आपले काय हे आहेत ते शेअर करत असतो. आणि इन्स्टाला तुम्ही नक्की फॉलो करा, कारण का तिथे मी जे लॉजिकचे व्हिडिओ आहेत ते प्रत्येक ट्रेडच्या लॉजिकचे व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ बनवून इन्स्टाला शेअर करत असतो, जेणेकरून तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमार्फत 1 ते 1.5 मिनिटामध्ये लॉजिक शिकता यावं. 1 ते 1.5 मिनिटामध्ये तुम्हाला आयडिया येईल की काय लॉजिक होतं. ओके, चलो मग भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.